तिच्यातील दोष-भाग-4 अनघा. नमस्कार, आपण तिच्यातील दोष-भाग-4 बघणार आहोत. मी माझ्या जागेवर जाऊन बसले आणि रेल्वे स्टेशन येईपर्यंत काहीच बोलले नाही. कारण माझ्या तळपायाची आग मस्तकात गेलेली होती. पण का कोणास ठाऊक मी त्या तरुणाला काहीच का बोलले नाही. राग तर खूप आलेला होता, पण बोलण्याची हिंमत झाली नाही. असाच डोक्यात काहीसा विचार चालू होता आणि काही वेळातच आमचे स्टेशन आले आणि आम्ही स्टेशनला उतरलो अन सरळ बस स्टॉपकडे गेलो. माझं लक्ष नव्हतं, पण मैत्रिणीने त्या तरुणाला त्याच बस स्टॉपवर बघितले आणि ती मला बोलली की बघ ना, तो तरुण देखील याच बस स्टॉपवर आहे. मी म्हटलं आपल्याला काय करायचंय, बस स्टॉप आहे तर सगळेच थांबणार ना, आणि तो देखील बसची वाट बघत होता. थोड्या वेळाने बस आली आणि आम्ही बसमध्ये चढलो तर तो तरुण देखील त्याच बसमध्ये चढला. थोडं विचित्र वाटलं, पण म्हटलं शक्यता आहे त्याला याच बसने पुढे कुठेतरी जायचं असेल. बस जशी पुढे जात होती तसं मनात भीती वाटत होती की हा तरुण आमचा पाठलाग तर करत नसेल ना. तेव्हाच मनात विचार आला की आपल्याला आता घरी जाण्यासाठी दोन बस पकडाव्या लागणार. जेव्हा दुसरी बस पकडू तेव्हा लक्षात येईल की हा तरुण पाठलाग करतोय की आम्हाला जिथे जायचं त्याच दिशेने त्याला पुढे जायचे. पुढे बस स्टॉप आला. आम्ही दोघी उतरलो तर त्याच ठिकाणी मागच्या दाराने तो पण उतरला आणि आम्ही थांबलो होतो त्याच बस स्टॉपवर थांबला. मग काय, आणखी तेच विचार मनामध्ये गोंधळ घालत होते. त्यावेळेस 10 मिनिटांनी दुसरी बस आली. आम्ही बसमध्ये चढलो तर तो पण त्याच बसमध्ये चढला. मग न राहवून मैत्रीण म्हणाली की अनघा, आता खात्री पटली की हा आपलाच पाठलाग करत आहे. पण का? आपण तर त्याला ओळखत नाही ना, आणि याआधी कधी भेटलो पण नाही, मग असं का? मग माझी मैत्रीण न राहून मला म्हणाली की थांब, मी बोलतेच त्याला. मग मी म्हटलं अगं नको, बसमध्ये उगाच गोंधळ कशाला, आणि तो काही बोलला का आपल्याला, आणि थोडं थांब, उतरल्यावर आपण त्याला बोलू, आता बसमध्ये नको. तसाच प्रवास चालू होता. त्यानंतर 20 ते 25 मिनिटांनी आमचा बसस्टॉप आला आणि आम्ही उतरलो तर तोही आमच्या मागून उतरला. तेव्हा मग विचार केला की खरंच हा आमचा पाठलाग करतोय. मग रागाच्या भरात आम्ही त्याला बोललो की हे काय चाललंय, तुम्ही आमचा पाठलाग का करत आहात? तेव्हा तो म्हणाला, बघा, मी तुमचा पाठलाग करत नाही, मला पण इथेच उतरायचे होते आणि मी तुमचा पाठलाग का करेल, मी तुम्हाला ओळखत पण नाही. रेल्वेमध्ये तो मुलगा तुमची छेड काढत होता म्हणून मी त्याला मारले, त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला ओळखत नाही आणि पाठलाग तर करतच नव्हतो, कारण माझ्या गावी जाण्यासाठी मला या दोन्ही बसनेच प्रवास करून यावा लागतो. इथून आता माझी स्वतःची गाडी आहे, त्याने जाणार आहे.
आणि हो, एक सांगतो, जे मुलं रेल्वेमध्ये छेड काढत होते ना, तेच तुमचा पाठलाग करत होते. त्यांना मी बघितलं म्हणून तुमच्यासोबत बसने प्रवास केला. नाहीतर माझी गाडी मी स्टेशनलाच बोलवली होती. पण तुमच्यासाठी बसने आलो आणि तुम्ही मलाच दोषी ठरवत आहात. त्यावेळेस आम्हाला जरासं लाजिरवाणं वाटलं की आम्ही का त्याला दोषी ठरवलं आपल्याला काही माहीत नसताना. मग तो म्हणाला, कुणाला बोलण्याआधी एकदा विचार करून घ्यावा, मग बोलावं. मी तुम्हाला त्यातला मुलगा वाटतो का? मग आम्ही म्हटलं, आम्हाला वाटलं तसं म्हणून बोललो, नाहीतर कशाला उगाच तुमच्यासोबत वाद घालायला आलो असतो. मग तो म्हणाला की मी तेच सांगतोय, बघण्यात आणि वाटण्यात खूप फरक असतो. त्यामुळे यानंतर जरा विचार करून बोलत जा. आणि हळूच काहीतरी पुटपुटत गाडीकडे जाऊ लागला. मग न राहवून मी त्याला म्हणाले की हळूच काय बोलताय, काय बोलायचं असेल ते स्पष्ट आणि जोरात बोला. आम्हाला काय हौस नव्हती मुद्दाम तुमच्याशी वाद घालायची. तर तो परत मागे आमच्याजवळ आला आणि म्हणाला, बोलतो की ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं आणि आता चुकूनही कुठल्याच मुलीची मदत करणार नाही, कारण मुली अशाच असतात. मग मी म्हणाले, अशाच म्हणजे कशा? असं बोलत बोलत आमच्या दोघांमध्येच वाद सुरू होणार होता. तेवढ्यात मैत्रीणमध्ये आली आणि मला शांत बसण्यास सांगू लागली. तेव्हा मी म्हणाले, ठीक आहे, जे समजायचं ते समजा, कारण आता तुझा रस्ता वेगळा आणि माझा रस्ता वेगळा. आता परत तुझं तोंड बघायचं थोडीच आहे. त्यामुळे तू कोण आणि मी कोण. आणि रागातच घराच्या दिशेने जाऊ लागली. आणि तोही गाडीत बसून चालला गेला. मग आम्ही घरी पोहोचलो. आई वडिलांना भेटले तेव्हा माझा राग शांत झाला. पण ही गोष्ट आम्ही घरी सांगितली नाही, तर आमच्या दोघींमध्येच ठेवली. आईबाबांना गावाकडच्या सगळ्या गमतीशीर गोष्टी सांगितल्या आणि मला गावाकडचं वातावरण खूप आवडलं हे आईबाबांनी माझ्या सांगण्यावरून ओळखलं. त्यावेळेस असंच बाबांनी माझ्या लग्नाचा विषय काढला की तुला हवं तसं गावाकडील वातावरणात असलेलं स्थळ शोधलं आहे. तुला माहितीच आहे की माझ्या लहानपणीचा मित्र गावाकडेच असतो, तर त्याच काकांचा मुलगा तुझ्यासाठी निवडला आहे. तर तुझी हरकत नसेल तर पुढची बोलणी करूयात का, बघण्याचा कार्यक्रम वगैरे. तेव्हा मी म्हणाले, बाबा, तसं बघितलं तर तुमचा निर्णय योग्यच असणार, त्यामुळे बघण्याचा कार्यक्रम वगैरे नको. आणि हो, समोरच्यांची पण काही हरकत नसेल, कारण तुम्ही बोलले होते की माझा फोटो बघूनच त्यांनी होकार दिला आणि त्यांना या निर्णयावर काहीच हरकत नाही. तर तुमची पुढची काही बोलणी किंवा निर्णय असतील तर ते करून घ्या.
मग बाबा मला बोलले की हो, त्यांच्या मुलाला पण असं बघण्याचा कार्यक्रम वगैरे आवडत नाही आणि त्याची काही गरज नाही असं म्हणाला. मग मी म्हणाले ठीक आहे. मग आम्ही रात्रीचे जेवण वगैरे आटोपून झोपायला गेलो. त्यावेळेस मात्र मला झोपच लागेना, कारण रेल्वेमध्ये घडलेली घटना आणि त्या तरुणाने मला केलेला स्पर्श काही केल्या मला झोपू देत नव्हता. सारखं तेच तेच आठवत होतं. तरीही सगळं विसरून झोपण्याचा प्रयत्न केला. मग केव्हा झोप लागली कळालंच नाही. असेच काही दिवस निघून गेले आणि घरच्यांनी लग्नाची तारीख ठरवली. इतरही सर्व गोष्टी आमच्या परीने बाबांनी व्यवस्थितरित्या पार पाडल्या आणि 15 दिवसातच लग्नाची तयारी सुरू झाली. लग्नाची सर्व खरेदी मी, आई-बाबा, माझी बहीण आणि मैत्रीण आम्ही सर्वांनी मिळून एकत्र केली. असेच खरेदीमध्ये, लग्नाच्या इतर तयारीमध्ये कसे दिवस निघून जात होते कळालंच नाही आणि लग्नाची तारीख अगदी 2 दिवसावर आली. त्यावेळेस सगळी पाहुणे मंडळींची गर्दी आमच्या घरी सुरू झाली. बाबांनी सगळ्यांना आमंत्रण दिले होते. ते सगळे पाहुणे मंडळी आमच्याकडे 2 दिवस आधी आले. आणि हो, लग्न म्हटलं की पाहुणे मंडळीशिवाय मज्जाच नाही. घरामध्ये नवीन नवीन पदार्थांचा घमघमाट सुटला होता. रोज नवीन काहीतरी जेवायला बनवले जायचे. सगळं अगदी असं रीतिरिवाजाप्रमाणे चालू होतं. मेहंदी झाली आणि हळदीच्या दिवशी संध्याकाळी अंगणामध्ये हळदीची तयारी सुरू झाली. मग हळद म्हटली की नवरदेवाच्या घरून नवरदेवाची उष्टी हळद येत असते आणि तसंच झालं माझ्या हळदीला देखील. नवरदेवाचे मामा मामी त्यांची उष्टी हळद घेऊन संध्याकाळी आमच्या घरी आले. त्यांचा पाहुणचार चांगल्या पद्धतीने केला गेला. मग थोड्या वेळाने हळदीला सुरुवात झाली आणि मला ती उष्टी हळद लावण्यात आली आणि त्याच क्षणी मला त्या तरुणाची आठवण आली. म्हणजेच त्याने मला स्पर्श केलं होतं तसंच मला त्याने स्पर्श केल्यासारखं वाटलं ती हळद लावून. आणि मी एकदम शॉक झाले की आज माझ्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आहे, तरी देखील मला त्या तरुणाची आठवण का यावी? तसं मी हळूच माझ्या मैत्रिणीच्या कानात बोलले. त्यावेळेस ती म्हणाली की काय गं, आज त्याची आठवण आणि अचानक कशी काय आली? मी म्हटलं काय माहीत, ही हळद लावल्यावर मला त्याचा स्पर्श झाला याची जाणीव झाली. मैत्रीण मला हळूच म्हणाली, का गं, तुला यावेळेस त्याची आठवण आली तर याचं कारण असं असू शकतं की तुला त्याच्याबद्दल काहीतरी वेगळंच फील होत असेल, कदाचित तू त्याला मिस करते किंवा त्याच्यावर प्रेम करायला लागली असेल, म्हणून या क्षणी तो तुला आठवतो. मग मी म्हणाले, काहीतरीच काय बोलते, त्या मुलावर प्रेम आणि मी, शक्यच नाही. तो कसला आगाऊ वाटला मला त्या दिवशी आणि तू असं म्हणतेस, अजिबात नाही.
पण तरीही मनात त्याच्याबद्दल चलबिचल चालू होती. आणि आता मी तर माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात करणार होते, म्हणून मी लगेच भानावर आले आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही सगळे मस्त नाचलो, छान एन्जॉय केलं. हळदीचा दिवस तर खूप छान गेला आणि दुसऱ्या दिवशी लग्नाची तयारी सुरू झाली. रात्री 12पर्यंत जागी असणारी सर्व मंडळी फक्त 2 तास झोपून सकाळी लवकर उठली आणि घाईघाईने सर्व कामं आटोपू लागली. मी नवरी असल्याने काम काहीच नव्हतं, पण मनामध्ये एक खंत होती की आज मी परक्याची होणार, कारण आईबाबांना सोडून दुसऱ्या घरची लक्ष्मी म्हणून त्यांच्या दारात पाऊल ठेवणार होते आणि ज्याला बघितलं नव्हतं अशा व्यक्तीसोबत पुढचं आयुष्य जगणार होते. मग असंच तयारीला सुरुवात झाली आणि हळूहळू तो क्षण जवळ येऊ लागला होता. संपूर्ण लग्नाची तयारी बाबांनी समोरच्यांचा मान राखून केली होती, अगदी सुंदर अशा पद्धतीने, कारण त्यांच्या आयुष्याची पुण्याई म्हणजे त्यांची मुलगी ते आज परक्याच्या हातात देणार होते. 12 वाजताचा मुहूर्त होता, त्यामुळे सर्व तयारी आधीच करून झाली होती. त्यातच वऱ्हाडी मंडळी लांबची नसल्याने ते फक्त अर्धा तास अगोदर आले आणि नवऱ्या मुलाची तयारी करून मंदिरात गेले. तोपर्यंत इकडे माझी संपूर्ण तयारी झालेली होती. मग शेवटी तो क्षण आला मी बोहल्यावर चढायचा. नवरदेव आणि नवरी बोहल्यावर चढले. तर त्यावेळेस आमच्या दोघांमध्ये लग्न लागतेवेळी अंतरपाट धरलेला होता, म्हणून नवऱ्या मुलाचा चेहरा मला दिसला नाही. पण त्यावेळेस मुलाचा चेहरा दिसावा असं वाटत होतं, पण विधी चालू असल्यामुळे बघू शकले नाही. इथेच आपला तिच्यातील दोष भाग 4 अनघा संपूर्ण झाला आहे. पुढील कहाणी आपण तिच्यातील दोष भाग 5 अनघामध्ये बघूया. कहाणी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.